रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नागेवाडी गाव गेल्या वीस वर्षापासून समस्यांच्या विळख्यात, कोणीच गावच्या समस्या सोडवण्यासाठी लक्ष न दिल्याने लोकसभा निवडणुकीवर ग्रामस्थांचा बहिष्कार. आमचे रिपोर्टर दिनेश हरपुडे यांचा पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. नागेवाडी गाव गेल्या वीस वर्षापासून समस्यांच्या विळख्यात, कोणीच गावच्या समस्या सोडवण्यासाठी लक्ष न दिल्याने लोकसभा निवडणुकीवर इथल्या ग्रामस्थांनी बहिष्कार टाकला आहे.
आता आपण आहोत कर्जत तालुक्यातील नागेवाडी गावामध्ये. तर नागेवाडी गाव जे असं आहे की त्यांनी आता येत्या लोकसभा मतदानावरती बहिष्कार टाकला आहे आणि तो बहिष्कार त्यांनी का टाकला आहे, यांच्या ज्या समस्या काय आहेत, का त्यांनी का नक्की ब मतदानावर का बहिष्कार टाकला आहे, तर त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपण आता नागेवाडी गावामध्ये आलो आहोत. तर चला या नागेवाडी गावामध्ये.
कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत ही सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत आहे. पाथरज ग्रामपंचायतीतील नागेवाडी हे शंभर एक उंबरे असणारे गाव आणि आठशे ते नऊशे लोकसंख्या असलेली नागेवाडी विकासापासून कोसो दूर गेली आहे. गावात ना धड रस्ता, ना पाण्याची सोय, ना शासनाच्या विविध योजना, घरकुल योजना सुद्धा या गावात राबवलेली नाही, असा गावकऱ्यांचा आरोप आहे.
हे रोड आमचा या अशी पद्धती नाही. आम्ही इथून कमीत कमी शंभर बाई आम्ही हे रोडनं आम्ही जातो. हां, आणि धुळ आमच्या अंगा उडवतो, पण आमचा रोड आमचा झालाच पाहिजे. हां, आणि तरीच आम्ही मतदान करू ना, तर आम्ही मतदान आम्ही करू शकत नाही. बिना आमचा रोड ना पाथरल तर इथपर्यंत आला ना तरीच आम्ही मतदान करू, ना तर आम्ही मतदान काही करणार नाही. का ते इथून आम्ही शंभर बाई जातो कुठं पाथरजमध्ये, कुठं बैठकीला जातो असतो. हां, मतदानाचे आधीच पाहिजे म्हटलं पडल्या पाहिजे तरीच आम्ही मतदान करू, ना तर आम्ही मतदान करूच शकतो नाही. हां, मतदान आहे ना पुढं तर आताच पडलं, उद्या पडलं तर चालेल. हां, आमच्याकडून भुंदून मा मतान येतात. केवढी बाई आमची आहे गावात. हां, मोठी किती वाडी आहे आणि ह्यो रस्ता आम्हाला दिलाय.
नागेवाडी इथं रोड नाही, रस्ते नाही. आमचा रस्ता लय खराब झाला आहे. गाड्या चालवायला फार तकलीफ होते. डिलिव्हरी वगैरे नेण्यासाठी फार तकलीफ होते. रस्ता एकदम खड्डे पडले त्या इथं घरकुलं नाही, कॉन्क्रीट रस्ते नाही.
नागेवाडी गावात बहिष्कार टाकण्याचं कारण म्हणजे नागेवाडीत गावात सोयी सुविधा अजिबात नाही. येणारा पाथरज मेन रस्त्यापासून ते नागेवाडी फाट्यापर्यंत अतिशय रस्ता खराब आहे. जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाली रस्त्याची दुरुस्ती नाही, काय नाही, खडीकरण पूर्ण निघाले आहेत. शाळेतल्या मुलांना जाण्या येण्याचा फार त्रास होतो आहे. एखादी गाडी पुढे गेली तर शाळेतल्या मुलं फार कपडे खराब होतात, डोळ्यात धूळ जाते. तर आम्ही आदिवासी लोकांनी करावं का? जे कार्यकर्ते आहेत ते दुर्लक्ष केलेले आहेत. तसेच एन नवसूचीवाडी ते नागेवाडी मधला रस्ता येणारा, त्याची अवस्था फार खराब आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जे नागेवाडी गावातल्या कॉन्क्रीट रस्ते व घरकुलं यांची पण दुर्दशा आहे. त्याच्यामुळे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही.
पासष्ट वर्षे झाली, घरकुल काय भेटत नाही. पंचायतला गेलो ते सांगतात आम्ही आमच्याकडं आला आहे, असं आला आहे. कित्येक वेळा झाल्या पण आम्हाला काय भेटला नाही अजून अजिबात. त्याला किती वेळा विचारलं तर काही भेटत नाही. आणि आमचे काय सरपंच ते सांगतच नाही ते आम्हाला भेटेल कसा. तिकडेच फिरायचं कोणाक देता कोणाला तरी का काय करता आम्हाला काय माहिती नाही त्याचा. का तुम्हाला लिहिता नाही वाचता नाही यात काय नाही. आम्ही अडाणी माणसा, काय नाही आमच्यात त्यात. आम तुम्ही द्याल तर आम्ही घेऊन, गरीब माणसं आम्ही, आम्ही काय मजुरी करणार.
आपल्या समस्या सुटाव्यात आणि आपलं जगणं सुखकर होऊन आपणही मुख्य प्रवाहात यावं अशी सार्थ अपेक्षा इथल्या नागरिकांना आहे. वीस वीस वर्ष लोकांना नागरी समस्या सुटण्यासाठी लागाव्या आणि त्यासाठी त्यांना मतदानावर बहिष्कार टाकावा लागणे यासारखी लांछनास्पद गोष्ट कुठलीच नाही. कॅमेरामन ज्ञानेश्वर बागडेसह दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.